रेणापूर नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेसची बैठक संपन्न. काल निवडणूक आयोगाने नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर आज लातूर काँग्रेसच्या वतीने काँग्रेस भवन येथे माजी आमदार धीरज देशमुख यांच्या उपस्थितीत सर्व कार्यकर्त्यांची बैठक यावेळी संपन्न झाली आहे. येत्या काळात नगरपंचायतीच्या माध्यमातून जी विकास कामे करायची आहेत त्यावर यावेळी चर्चा करण्यात आली. तसेच नगरपंचायत निवडणुकीसाठी सर्व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते सज्ज झाले असून महाविकास आघाडीच्या काळात अनेक विकास कामे झाली तर अनेक कामं महायुतीच्या काळात रखडली. महायुती सरकारने नेहमीच फसवण्याचे काम केलं असून आम्ही केलेल्या कामांची पोस्टरबाजी करून त्या कामांचे श्रेय घेण्याचा केविलवाना प्रयत्न देखील महायुतीने केला, अशी टीका देखील यावेळी माजी आमदार धीरज देशमुख यांनी केली आहे.
निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर आज काँग्रेस भवनमध्ये रेणापूर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रदेशचे पदाधिकारी जितेंद्र दह्याडे, जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष अभयजी साळुंके, तालुक्यातले सर्व पदाधिकारी, रेणापूर नगरपंचायतमध्ये इच्छुक असलेले उमेदवार व आमचे सर्व कार्यकर्ते, माजी नगरसेवक या सर्वांची ही बैठक आता इथं करण्यात आलेली आहे. निवडणुकीमध्ये काँग्रेसला घवघवीत यश मिळवण्यासाठी ही सगळी टीम सज्ज झालेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये रेणापूर नगरपंचायतसाठी जो काही विकास निधी आम्हाला महाविकास आघाडी सरकार असताना जो काही आणता आला, त्या कामाच्या भरोशावर आमची ही सगळी लोकांमध्ये मिसळून जे काम झालेलं आहे आणि सध्या सरकारचं वर्षभरचं कारभार आणि गेल्या 2 वर्षामध्ये जे महायुतीचा कारभार चालू आहे, कसे ते शेतकऱ्याची फसवणूक करतायत, कधी कर्जमाफीच्या नावावर, कधी अनुदानाच्या नावावर, कधी लाडके बहिणीच्या नावावर, कधी रोजगार निर्मितीच्या, ते जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती होत नाही, अनेक प्रश्न आहेत. रेणापूरमध्ये नगरपंचायतीमध्ये पाणी पुरवठ्याची योजना जी आम्ही आमच्या काळामध्ये मंजूर केली होती, अजून त्याचं काम सुरू झालं नाही. काही त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे असं देखील आता इथं काही बोलण्यात आलेलं आहे, त्याच्यावर देखील चौकशी व्हावी. आणि येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतीसाठी जी काही कामाची यादी असेल, म्हणजे रेणुकादेवी मातेचं मंदिर असेल, रस्त्यांची कामं होती, ही सगळी कामं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आम्ही त्यावेळेस करून घेतली. त्याच्या वर्क ऑर्डर त्यावेळेस झाल्या, त्याचे कामं पूर्ण झालेत. लोकार्पण सोहळा करण्यामध्ये देखील विरोधी पक्षाला यश तेवढंच मिळालं की पोस्टर लावून त्यांनी त्या आमच्या काम केलेल्या कामावर स्वतःचे पोस्टर लावून लोकांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा केविलवाणा प्रकार तिथं केला. तो हाणून पाडण्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते आता घरोघर जाऊन येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायतचं यश हे काँग्रेसचा झेंडा फडकवल्याशिवाय थांबणार नाही. आघाडी सरकारच्या माध्यमातून आम्ही जे युती केलेली आहे तोच वातावरण आहे. त्या पद्धतीनं जे आम्हाला पक्षश्रेष्ठी आदेश करतील त्या पद्धतीची आमची तयारी चालू आहे.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.